की ठीक आहे काही प्रमाणात ज्या ईडीच्या कारवाई होत्या त्याच्यातून तुम्हाला माफ केलं असेल तर राहिलेल्या ज्या कारवाई त्याच्यातून सुद्धा तुम्हाला माफ करतो पण तुम्हाला तिथं मंत्रीपद मिळणार नाही अशी कदाचित समजूत काढली असावी असं एकतर जे नेते साहेबांना सोडून भाजपबरोबर पर, राष्ट्रवादीतून गेलेले आहेत तसं बघितलं तर व्यक्तिगत दृष्टिकोनातून त्यांना खूप काही मिळालेलं आहे खास करून प्रफुल पटेल साहेबांवर इडीली जी कारवाई केली होती त्यांचं ऑफिस आणि त्यांचं घर जी इडिली गेतलो त्या इडिली जे ईडीली ताब्यात घेतलं होतं ते आता परत एकदा त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे ईडीली कारवाई थांबवलेली आहे त्याचा अर्थ मोदी साहेबांनी तसं बघितलं ते व्यक्तिगत गिफ्ट त्यांना दिलेलंच आहे पण मंत्रीपद दिलं नसल्यामुळे जे आम्ही सर्वजण आधीपासून म्हणत होतो लोकसभेपुरताच अजितदादांचा फायदा हे भाजप करून घेणार पण फायदा तर काही झालेला नाही म्हणजे लोकसभा झाल्यानंतर विधानसभा जर अजितदादांच्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना जर लढायची असेल तर त्यांना एकच पर्याय राहणार आहे म्हणजे भाजपचं चिन्ह हा संदेश हा कुठेतरी भाजपच्या मोठ्या केंद्रातल्या नेत्यांनी दिलेला दिसतोय असं आपल्याला म्हणावं लागेल राज्याच्या नेत्यांनी कितीही समजूत काढली तरी भाजपमध्ये काहीही होत नाही कारण का राज्याच्या भाजपच्या नेत्यांना दिल्लीलाच रिपोर्ट करावं लागतं त्यावेळी फक्त समजूत कदाचित काढली असेल नाही तर मग समजुतीमध्ये असंही ठरलं असेल की ठीक आहे काही प्रमाणात ज्या ईडीच्या कारवाई होत्या त्याच्यातून तुम्हाला माफ केलं असेल तर राहिलेल्या ज्या कारवाई त्याच्यातून सुद्धा तुम्हाला माफ करतो पण तुम्हाला तिथं मंत्रीपद मिळणार नाही अशी कदाचित समजूत काढली असावी असं आपल्याला म्हणावं लागेल बघा मागण्या झाल्या चर्चा सुरू आहे कदाचित मंत्रिपद ही जाहीर झाली असली तरी ती फायनलच असं आपल्याला म्हणता येणार नाही पण चंद्रबाबा नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत पण शिंदे साहेब असतील अजितदादा असतील हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत ते फक्त काय मागताय तर आम्हाला मंत्रीपद द्या आम्हाला हे द्या आमची ईडीची कारवाई काढा म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्र पक्षाली केली नाही हे आपल्याला कुठेतरी दुर्दैव समजावं लागेल आणि नितीश कुमार साहेब आणि चंद्रबाबू नायडूंना खऱ्या अर्थाने मानलं पाहिजे की त्यांनी आपापल्या मत आपल्या राज्यातल्या लोकांसाठी राज्यासाठी काहीतरी चांगलं केंद्राकडनं मागितलेलं आहे